सिंधुदुर्गच्या कुडाळ तालुक्यामधील कालेल्ली बंगलेवाडी येथे एकाच माटवीखाली दोन गणपती पाहायला मिळत आहेत. कालेल्ली बंगलेवाडी येथील वास्कर कुटुंबीय हे गेली 150 वर्षांपासून अधिक काळ ब्राह्मणाचा आणि बहुजनांचा गणपती एकाच माटवीखाली पूजत आहेत. वास्कर कुटुंबीय हे रांगणेकर या ब्राह्मण कुटुंबातील लोकांकडे कामाला होते. यानंतर रांगणेकर कुटुंब हे व्यवसायानिमित्त अमेरिकेला जायला गेले. यानंतर वास्कर कुटुंबियांनी आपला गणपती आणि ब्राह्मण असलेले आपले मालक रांगणेकर कुटुंबियांचा गणपती एकाच माटवीखाली पूजण्यास सुरुवात केला. तिथपासून हे दोन्ही गणपती एकाच माटवीखाली पूजले जातात. जवळपास चौथी पिढी हे गणपती पूजण्याचं काम चालू असून आजच्या समाजासाठी रांगणेकर वास्कर यांचा गणपती एकता आणि सर्वधर्म समभावतेचा संदेश देतो.
एकाच माटवीखाली दोन गणपती जे आहेत, दोन गणपती पाहायला मिळत आहेत, काय वैशिष्ट्य आहेत?
वैशिष्ट्य असं की माझे पणजोबा आणि आजोबा हे दोघेही रांगणेकर कुटुंबीय, जे ब्राह्मण कुटुंबीय होतं, मूळ सावंतवाडी स्थित, यांच्याकडे कामाला होते आणि आम्ही आमचा गणपती म्हणजे आजोबा त्यांचा गणपती पूजायचे, तर ते रांगणेकरसुद्धा त्यांचा गणपती पूजायचे. पण कामानिमित्त कालांतराने त्यांना बाहेरगावी वास्तव्यास जावं लागलं. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या गणपतीची संपूर्ण जबाबदारी आजोबांकडे दिली आणि सांगितली की याच्या पुढे कायमस्वरूपी माझा गणपती आणि तुमचा गणपती एकाच माटवीखाली असायला पाहिजे, कारण मी कुठल्याही पद्धतीचा भेदभाव किंवा कुठलीही दुरी इथे करत नाही, तर तुम्हीसुद्धा तसं करू नये आणि हे कायमस्वरूपी राहावं असं त्यांचं म्हणणं.
किती वर्षाची परंपरा आहे आणि हा गणपती पुजताना तुम्ही आजही ही परंपरा कशी जपताय?
जवळपास याला 150 वर्षांची परंपरा आहे. ही चौथी पिढी आहे जी आम्ही दोन्ही गणपती एकाच माटवीखाली पूजतोय. दोन्ही गणपतींचं वैशिष्ट्य असं आहे की त्या कुठल्याही पद्धतीच्या मूर्तीमध्ये कुठल्याही पद्धतीचा भेदभाव करून चालत नाही किंवा त्याची पूजा अर्चा करताना कुठल्याही पद्धतीचं वेगवेगळं सामान किंवा पूजेचं साहित्य त्यांना चालत नाही. जे काही असेल नैवेद्य वगैरे ते सगळं एकाच पद्धतीचं द्यावं लागतं.
अमेरिकेला गेल्यानंतर हे रांगणेकर कुटुंब आज येत आहे का आणि त्यांची जमीन वगैरे आहे आणि त्यांचं सहकार्य तुम्हाला असतं का?
रांगणेकर कुटुंबियांचं सहकार्य याच्यापूर्वी होतं, म्हणजे त्यांचे वडील जोपर्यंत होते हयात तोपर्यंत ते आम्हाला रेस्पॉन्स करायचे, पण आता त्यांचं पूर्ण फॅमिली हे अमेरिकेत सेटल असल्यामुळे ते आता तरी इकडे येत नाहीत.
तुम्ही कसं उत्सव साजरा करता हा?
आम्ही हा उत्सव एकोपाने साजरा करतो. आम्ही असं कधीच म्हणत नाही की हा गणपती वेगळा आहे किंवा तो गणपती वेगळा आहे किंवा हे त्यांचं आहे हे आमचं आहे. आम्ही दोन्ही गणपती एकच आमच्या कुटुंबियांचंच आहे आणि आम्हीच ते पुढच्या पिढीला एकरूपतेचा संदेश देण्यासाठी साजरा करतो.
पुढे ना.